Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भाजप शहरमध्य विधानसभेच्या वतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस सेवा दिन विविध उपक्रमाने साजरा. रायगड जिल्ह्यातील दुर्घटनेमुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवसानिमित्त 22 जुलै रोजी कोणतेही सार्वजनिक कार्यक्रम आयोजित न करता हा दिवस सेवा दिन म्हणून साजरा करण्यात आला. सेवा दिनाच्या माध्यमातून मार्कंडेनगर कुमटानाका येथील बालाजी मंदिर येथे शहर मध्य विधानसभेच्या वतीने माजी महापौर श्रीकांचना यन्नम यांनी मोफत आरोग्य तपासणी, औषध शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, नवमतदान नोंदणी अभियान या कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमासाठी लोकसभा निवडणूक प्रभारी अध्यक्ष विक्रम देशमुख, नूतन शहर अध्यक्ष राजेंद्र काळे, संघटन सरचिटणीस रुद्रेश बोरामणी, उपाध्यक्ष विजया वड्डपल्ली, चिटणीस अनिल कदलगी, नागेश सरगम, ज्येष्ठ नेते अंबादास बिंगी, रमेश यन्नम, पश्चिम महाराष्ट्र संयोजक रवी भवानी, दत्तात्रय पोसा यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उद्योगपती प्रकाश जैन, सुनील संघा, मार्कंडेनगर सोसायटीचे चेअरमॅन प्राध्यापक महेश माने, गोपाल मिस्किन, गणेश गड्डम आदी उपस्थित होते.